राज्यातील वाचन चळवळ वाढीला लागावी आणि ग्रंथालय अधिकाधिक समृद्ध बनावीत यासाठी राज्य शासनानं पावलं उचलली आहेत. मान्यताप्राप्त ग्रंथालयाचं अनुदान साठ टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आलंय. त्यामध्ये आणखी चाळीस टक्क्यांची वाढ प्रस्तावित आहे, अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज दिली. तीन हजार लोकसंख्या असणाऱ्या गावांमध्ये आणि आदिवासी भागातही नवीन ग्रंथालय सुरू करणार असल्याचंही नामदार पाटील यांनी सांगितलं.
राज्यातील ग्रंथालयांच्या स्थितीमध्ये सुधारणा करण्याबाबत आणि अनुदानाबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी राज्यातील ग्रंथालयांची दर्जावाढ करण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक असल्याचं सांगितलं. राज्य सरकार मान्यताप्राप्त सर्व ग्रंथालयांचं अनुदान साठ टक्क्यापर्यंत वाढवलंय. त्यात आणखी चाळीस टक्के वाढ प्रस्तावित असल्याचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. राज्यात गाव तिथं वाचनालय ही चळवळ राबवण्यात येते. राज्यातील सर्व ग्रंथालयांची अ, ब, क आणि ड दर्जाची तसंच ग्रंथालयाबाबत संपूर्ण माहिती देणाऱ्या सोळा प्रश्नांची माहिती भरण्याची कार्यवाही विभागाकडून सुरू आहे. त्यासाठी संगणकीय प्रणाली विकसित करण्यात आली आहे. ही माहिती पूर्ण भरून झाली की सहा महिन्यात अनुदान वाढीचा निर्णय घेतला जाईल. जिल्हा नियोजन निधीमधून आणि आमदार निधीतून देखील ग्रंथालय पुस्तकं खरेदी करू शकतात. तीन हजार लोकसंख्या असणाऱ्या गावात आणि आदिवासी भागातही नवीन ग्रंथालयं सुरू करण्याचा निर्णय घेतल्याचंही मंत्री पाटील यांनी सांगितलं.